नमस्कार यूट्यूब फॅमिली, कसे आहात? मजेत आहात ना? चला तर मग आज आहे रविवार आणि संध्याकाळी ब्लॉगला सुरुवात करते. घरातले सर्व कामं झाले माझे, आवरून घेतलं आणि आज मुलांना सुट्टी असल्यामुळे ना मला वेळच भेटला नाही आणि म्हणजे आवरून निवरून ना आराम करत होती. काल पूर्ण दगदग झाली, दोन तीन दिवसापासून ना म्हणजे कामाची पूर्ण दगदगच होत होती, त्याच्यामुळं मी आज पूर्ण आराम केला आणि मुलं पण घरी होते, त्याच्यामुळे मी काही सकाळी ब्लॉग केला नाही. तर आता मी बनवते रविवार स्पेशल वडापाव बनवणार आहे मुलांसाठी आणि सकाळी आम्ही खिचडीच बनवली होती आणि खिचडीवरतीच भागवून घेतलं होतं. म्हणजे आज दिवसभरचा कंटिन्यू म्हणजे आरामच आहे असं समजा. तर फक्त आता भांडे लावायचे बाकी, माझे भांडे वगैरे लावून घेते. आता झाडू पोचा वगैरे सर्व आवरलं गेलेलं आहे, फक्त धुतलेले भांडे तेवढे लावून घेते. आणि वडापाव तर तुम्ही बघितलेलाच आहे, पण त्याच्यासोबत आहे ना माझं आहे ना समोसा खायचं मन झालं. एकदा मी तुम्हाला रेसिपी शेअर केलेली आहे, पण मग मी ते पीठ कसं भिजते वडापाव समोस्याचं ते पण मी तुम्हाला दाखवणार. तर चला मी आहे ना भांडे रचून घेते आणि मग बोलते तुमच्याशी. बटाटे लावून दिले मी आणि दूधसुद्धा गरम ठेवलं गेलं. किचन बघ पूर्ण क्लीन करून ठेवलं. भांडेसुद्धा झाले माझे. कृष्णा घेतो इथं, खिचडी पडलेली थोडीशी सकाळची, कृष्णा खातोय. मी आता लसूण सोलून घेते तोपर्यंत. आणि आता किती वाजले? सव्वा सहा झाले. तर मी काय करते, पहिले ना समोस्याचं पीठ भिजून घेते. त्याच्यात आहे ना पहिले ओवा टाकते आणि ओवा टाकायच्याच मीठ टाकते आपलं चवीनुसार आणि तेल टाकते. तेल थोडं जास्त टाका, तेलनेच आपला मैदा व्यवस्थित होतो. हे बघा आपलं पीठ असं व्हायला पाहिजे. तेल टाकलेलं होतं आपण आणि मस्त. आता मी काय करते, पाणी टाकून आपलं कणकेसारखं मळून घेते आणि इतकं छान झालंय ना, रवेदार असं झालेलं. तर मी काय करते, पाणी टाकून मस्त मळून घेते. कृष्णा बी चालला गेला आपला बाहेर, काम आलं त्याला दादाला. कणिक कशी मळतो तसंच मळून घ्यायचंय. तर मळून घेते आणि मग दाखवते तुम्हाला. कणिक मळून घेतली. काय करते आता आपलं बेसन पीठ पण भिजून ठेवते. हे बघा इथं बेसन पीठ घेतलंय मी आणि आपल्याला काहीच ॲड करायचं नाही त्याच्यात, फक्त मीठ आणि आपला खायचा सोडा. तर खायचा सोडा आपण जेव्हा वडापाव बनवणार तेव्हाच टाकायचं आहे. फक्त आता मीठ टाकून मळून घ्यायचं. मीठ टाकून घेतलंय आणि पाणी टाकून आपण मळून घेऊ.
तर पीठ वगैरे मळून झाले, याचं पण मळून ठेवलं मी, तर त्याला झाकून देते. आणि इकडे अरे बेसन पीठ पण भिजून ठेवले, ते पण झाकते मी आता याच्यावरती असं झाकून देते. आणि आपल्याला करायचं आहे आता बटाट्याचा मसाला तयार, भाजी तयार करायची आहे, तर ती भाजी तयार करून घेते. पण हे ना बटाटे खूप गरम आहे, त्याच्यामुळे मी काही कुकर उघडवला नाही आहे. गुड्या राणी आणि तिचे पप्पा गेले पाव घ्यायला, कृष्णा गेलाय पेट्रोल टाकायला गाडीमध्ये, स्कूटीमध्ये, आणि घरात कोणीच नाही आहे, त्याच्यामुळे ना ते थोडे थंड होऊ देते, पाच मिनटं बसते. आणि ना रात्री ना कृष्णाने आणि गुड्या राणीने ना तेलाची ना तेलाने ना केसांची इतकी छान मसाज करून दिली होती. मग मी आजच्या दिवस राहू दिलं, उद्या म्हटलं केश केस वगैरे धुवून टाकणार. लाईट लावते. आरती राहिलेली आहे आमची गणपती बाप्पाची, तर गणपती बाप्पाची आरती ती आल्यावरच करतील. मी बसते आता थोडेसे बटाटे ना, आत्ताच मी गॅस बंद केला ना, त्याच्यामुळं खूप गरम आहे. म्हटलं आता थोडे थंडे होऊ देते, वाफ बी जाऊ देते आणि मग बटाटे क काढणार. सव्वा सात वाजून गेले आणि आज आहे ना खूप आराम केला मी. आरती झाली मुलांची आणि माझी ना भाजीसुद्धा झाली आणि ते पाव घेऊन आले, पावसुद्धा घेऊन आले ते. आणि इथं भाजी तयार झालेली आहे. आपलं पीठ पण खूप छान असं झालेलं आहे आणि मिरच्यासुद्धा काढून ठेवल्या आहे मी. आणि इकडे भांडे वगैरे सर्व क्लीन करून घेतलेलं आहे, हे बघू शकता. आणि फक्त आता आहे ना समोस्याचा आकार कसा देते मी तर ते शिका. तर मी आता समोसे पहिले बनवून घेणार आहे आणि इतका छान परफेक्ट आकार मी दाखवणार तुम्हाला. आणि इजी राहतो, काही असं सिंपल राहतो. आपल्या कसं घरगुती बायांना आकार म्हणजे जमत नाही समोस्यांचा, तर मग मी तुम्हाला आहे ना सिंपल पद्धतीने दाखवलेला आहे. पहिले पण व्हिडिओ मी फुल व्हिडिओ केलेला आहे समोस्याचा, पण मी आता पण तुम्हाला आकार बनवून दाखवणार आहे. तर चला मी ना पूर्ण तयारी करून घेतलेली आणि थोडं सारण मला गरम वाटतंय त्याच्यामुळे, नाही तर मग समोसे आहे ना असे नरम पडतात, त्याच्यामुळे थंड होऊ देते मी. आणि आज काही साडी घालायचा कंटाळा आला होता मला आणि म्हणून मी काही साडी घातली नाही आहे. ती बाजारात गेलेली होती पाव घ्यायला तिच्या पप्पांबरोबर, म्हणून आरतीला उशीर झाला, नाही तर तिची तिची व्यवस्थित करून घेते ती, तिला काही असं व्यवस्थित सांगायची गरज राहत नाही, सर्व काही काढून ठेवते ती. दुपारी पण तिने ताटाची तयारी वगैरे सर्व करून घेतली फक्त. तर चला मी ना आता ही भाजी थंडी होऊ देते आणि मग मी तुम्हाला समोस्याचा आकार दाखवते. ते बघा पीठ किती छान झालंय आपलं, मुरलं गेलेलं आहे, वरती तेल येऊन जातं, इतकं छान मुरलंय आणि हाताला पण लागत नाही, आपण तेल टाकलेलं राहतं ना जास्त.
एवढेच बनवतो बाकीचं. आणि आपल्याला काही पीठ वगैरे काही लावायचं नाहीये, ते काही चिपकत नाही. आणि असं लांब लाटून घेऊ व्यवस्थित. आवाज कमी करायला लावते भाऊला.
भाऊ, आवाज कमी कर रे. आवाज कमी कर, पुन्हा कमी कर, पुन्हा कमी कर.
आणि तो मैदा राहतो ना, लगेच खेचला जातो. हे बघा, आपण लाटतो तरी तो असा खेचला जातो. आणि एका साईडला आहे ना तेल सुद्धा गरम ठेवून दिलंय मी, लगेच तळायला घेणार. आणि कट करायचं आपल्याला, पाणी बिणी टाकणार थोडंसं याच्यात. आणि आपण हे ना कधी पण ही भाग नाही घ्यायचा, पहिले ही भाग आपल्याला फोल्ड करायचा आहे. हे बघ, इकडनं फोल्ड करायचं आहे, असं हातावरती घ्यायचं. त्याच्यात आपण भाजी टाकून घेऊ आणि मग पाणी लावू. हे इथं आहे ना थोडंसं असं किंचित फोल्ड करायचं आणि मग ते आपल्याला दाबून घ्यायचं. आपला समोसा रेडी झालाय तळण्यासाठी. आणि सोपा आकार राहतो, सिंपल आणि इतके पटकन होता ना, आपण जसं म्हणजे बर्थडे वगैरे राहिला काही राहिला ना घरी सुद्धा करू शकतो तयार, इतके म्हणजे पटकन होता.
हे असं फोल्ड करायचं तिकडनं, म्हणजे व्यवस्थित येतं मग आपल्याला. तेल गरम झालंय आपल्याला, थोडं जास्त गरम झालंय आणि कमी तेलावरतीच तळायचं, जास्त गरम तेलावरती तळायचे नाही. तर तेल व्यवस्थित झालेलं आहे. तिकडनं
स्पून.
हा त्याला पुसून दे बेटा ती भाजीला, तोच घेते.
कशात काढशील?
काढते ना बेटा. तर हे बघा छान झाले असे, काढून घेते मी. मस्त टम फुगले. आता वडापाव काढून घेते. इथं तीन करून ठेवलेले, एवढेच झाले, एवढेच करायचे मला फक्त आमच्या पुरता. आता वडापाव करून घेते. आणि गुडिया राणी पण हेल्प करते हा मला, इकडे मस्त वडे करून देते गोडे गोडे. गुडिया राणीची सगळी हेल्प राहते मला. माझ्या बावळा किती काम करतं बाबा. आम्ही दोघी मायले की किचन मध्येच राहतो यावेळेस. का ग ताई? तर आता वडापाव बी काढले गेले, फक्त आता तीन समोसे आणि मिरच्या राहिल्या तळायच्या. मिरच्या सुद्धा मी कट करून घेतलेल्या आहे.
रविवार स्पेशल मस्त एन्जॉय करतो आज. दिवसभर आराम केलाय आम्ही. चल सर्व घे. अरे ते तिथं नको टाकू ना बेटा.
अच्छा ठीक आहे.
हं, ते थंडी हां ते घे, म्हणजे नरम पडतात ते. गुडिया राणी इकडे बघ, एन्जॉय करते गुडिया राणी मस्त.
मग पावची लादी घ्या.
आणि मिरच्या तर हं?
पावची लादी.
बसा खाली. पाण्याचे ग्लास वगैरे भरून आणा. दर येऊ ठेव, मी आणते.
किसा
जा, तुझं पाण्याचं काम आहे.
भाऊ पावच्या लाद्या घे.
घ्या तुम्ही पण. इतका छान झालाय.
एक नवीन नवी गाडी फेक देतोस त्या.
हम्म. आणि त्याच्यासोबत मिरची. खूप छान झालाय. आम्ही मस्त जेवण करतो आणि मग बोलते. मस्त जेवण झालं. वडापाव आणि समोसा खूप छान झालेला होता. नक्की ट्राय करा. तर आजचा व्हिडिओ इथंच थांबवते मी. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुमची काळजी घ्या. बाय.